महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये मागच्या काही दिवसांपासून पावसानं अक्षरशः थैमान घातलं आहे. या होणाऱ्या अतिवृष्टीमुळे हातातोंडाशी आलेला पिकांचा अक्षरशः चिखल झाला. कित्येक जनावरांना आणि माणसांना त्यांचा जीव या पुरामध्ये गमवावा लागला. शेतकऱ्याच्या घरात जे जे होतं ते ते सगळं या पुरात वाहून गेलं. अहो एवढंच काय तर शाळेत जाणाऱ्या मुलांची वह्या, पुस्तकं, दप्तर सुद्धा वाहून गेलं. साठवलं जे जे अन्नधान्य होतं ते सगळं काही या पुरानं स्वतःसोबत नेलं. या पावसामुळे झालेलं आर्थिक नुकसान भरून काढायला मोडून पडलेला संसार कोलमोडून पुन्हा उभा करायला किती काळ लागेल याचा विचार करणं कठीण आहे. शेती हा आपल्या महाराष्ट्राचा, देशाचा कणा आहे आणि या महापुरामुळं पिकांच्या झालेल्या नुकसानामुळं आपला शेतकरी कर्जाच्या चक्रात अडकू शकतो. पण अनेक पिढ्यानपिढ्या मराठवाड्यातून न जाणारा दुष्काळ अचानक, अगदी अचानक महापुराच्या पाण्याखाली कसं काय गेला? कोरड्या जमिनीसाठी ओळखला जाणारा, कायम पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या या मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रासकट साऱ्या दुष्काळी प्रदेशाला पुराचा सामना का करावा लागला? यामागं नेमकी कोणती कारणं असू शकतात जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. अतिवृष्टी, राज्यात अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी होण्याचं पहिलं कारण आहे हवामान बदलाचा परिणाम. बंगालच्या उपसागरात एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक सतत कमी दाबाचं क्षेत्र तयार झाले आणि त्याचाच परिणाम म्हणून विदर्भ, मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अति अति मुसळधार पाऊस झाला असं हवामान विभागाचे शास्त्रज्ञ सांगतात. कमी वेळात, अगदी कमी वेळात अति जास्त पाऊस पडणं या अशा घटना देशात अनेक ठिकाणी सध्या वाढताना दिसत आहेत. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अशा प्रकारे पाऊस पडणं हे अनैसर्गिक नाही. आधी अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत, मात्र त्याचं प्रमाण आत्ताच्या काळात हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. हे पण तेवढंच खरं आहे. कमी वेळात अति जास्त पाऊस पडण्याला वाढणारं कार्बन उत्सर्जन आणि ग्लोबल वॉर्मिंग हे सुद्धा खूप म्हणजे खूप कारणीभूत आहे. दुसरं कारण असं आहे की जमिनीची पाणी शोषून घेण्याची संपलेली क्षमता. मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्रामध्ये जमिनीमध्ये पाण्याचा निचरा होण्याचं प्रमाण कोकणसारख्या प्रदेशांच्या तुलनेनं मान्सून परिधानाच्या काळात जमिनीची पाणी शोषून घेण्याची जी क्षमता असते ती संपलेली असते किंवा खूप कमी झालेली असते.
त्यात सध्या मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्रात सध्या जो काही पाऊस पडलेला आहे किंवा जो पाऊस पडत आहे त्याची तीव्रता ही खूप जास्त आहे आणि म्हणून ते पाणी जमिनीत मुरत नाही आणि न मुरल्यामुळं पुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे. यानंतरचं कारण आहे नद्यांमध्ये केलेलं अतिक्रमण. वाळू हा मोठा पूर प्रतिबंधक घटक आहे, मात्र नद्यांमधून अगदी मोठ्या प्रमाणात वाळू उपसा झाल्यामुळं आणि आता सध्या नद्यांमध्ये वाळू शिल्लक नसल्यामुळे सुद्धा पाण्याचा प्रवाह वाढत आहे. त्यानंतरचं कारण असं आहे की काँक्रिटीकरण. आता सध्या आपण पाहतोय काँक्रिटीकरण वाढते, सगळीकडेच काँक्रिटीकरण झाल्यानं आपल्याकडे पूर वाढत आहेत. आपले जे नॅशनल हायवे आहेत किंवा शहराचे जे रस्ते आहेत त्यामुळं कॉन्क्रीट ते सिमेंटचे झाले, त्याच्यामुळं पाण्याचा निचरा अजिबात होत नाही. त्यामुळे सुद्धा पाणी जायला मार्ग नाही आणि तेच पाणी साठून राहतं आणि पुराची परिस्थिती तयार होत आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.